भारतीय जनता पार्टीच्या वतीने घाटंजी येथे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती साजरी. भारतीय जनता पार्टीच्या वतीने घाटंजी येथे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती साजरी. दिनांक 31 ऑक्टोबर 2025ला LSD hall, Ghatanji येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती त्यांच्या प्रतिमेवर पुष्पगुच्छ अर्पण करून साजरी करण्यात आली. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या शतकोत्तर सुवर्ण जयंतीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रम होणार आहेत. राज्यात 29 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या काळात भारत पर्वानिमित्त विविध उपक्रम होणार असून त्यात युवकांनी भाग घ्यावा असं आवाहन राज्य शासनानं केलं आहे. यात पदयात्रा, निबंध वादविवाद स्पर्धा, चर्चासत्र, पथनाट्य अशा विविध आविष्कारातून सरदार पटेल यांच्या जीवनकार्याची ओळख करून दिली जाईल आणि या लोहपुरुषाला अभिवादन करण्यात येईल. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहर अध्यक्ष गजानन ढवळे आणि तालुका अध्यक्ष विजय बैस यांनी केला. प्रमुख उपस्थितीत मेहबूब मस्तान शेख, जिल्हा अध्यक्ष भाजपा यवतमाळ अल्पसंख्याक मोर्चा, कादिर शेख, जिल्हा महामंत्री भाजपा यवतमाळ अल्पसंख्याक मोर्चा, मुज्जामिल पटेल, तालुका अध्यक्ष अल्पसंख्याक मोर्चा घाटंजी, प्रभाकर चाटुले, साधनाताई माडुरवार, खांडरेताई, लताताई ठाकरे, नाम पेल्लीवार सर, गोपाळ काळे, अनुप देठे, गोलू फुसे, वामनराव राठोड, प्रमोद गिरी, प्रशांत उगले, रीनाताई धनरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. इंडिया न्यूज 28, यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.
ऑक्टोबर सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती. भारतीय जनता पार्टी घाटंजी ग्रामीण आणि शहर यांच्या वतीनं आपण सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीचा कार्यक्रम आज इथे आयोजित केलेला आहे. सरदार वल्लभ